हाय गाईज, लवेश करंबेलच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा आम्ही फिरायला चाललो आहे गावी, म्हणजे दर टायमालाच आम्ही गावी जातो, पण ह्या टायमाला आम्ही पावसात गावी चाललो आहे. म्हणजे गावाचा निसर्ग बघायचा आहे, सौंदर्य, म्हणून आम्ही गावी चाललो आहे. पुढे भेटू आपण.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
तर नमस्कार मित्रांनो, मी लवेश करंबेले स्वागत करतो माझ्या आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आता ह्याच्या आधीची तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की सोनूने चालू केला ब्लॉग. तर आजचा ब्लॉग ती आणि अरुणा शूट करणार आहे. तर मी याच्यासाठी केला की तिला जमत नाही सुरुवात. तर आता आपण जाणार आहे जयगडला आणि ते जे गावाला म्हणतात ना की राखण वगैरे द्यायची, त्यासाठी आम्ही जाणार आहे. तर आता मी अरुण आणि तिलाच ब्लॉग, म्हणजे लास्ट टाइम कसं किरणला दिलेलं तसं मी या दोघींना देणार. मी असणार, कारण की यावेळी प्रत्येक टायमाला मी ब्लॉगमध्ये नसतो, तर या टायमाला मी ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल आणि हे लोकं मला शूट करतील. हे बघा कशी बघते. तर चला नाही आता गाडीत बसल्या भेटू, बाय. असं
मला घेऊन पण नाही जात.
काय काय नीट बोल, नीट बोल, बोल ना, काय बोला?
मला मुलगा ना घेऊन नाही जात माझ्या घरी आणि कॉल पण नाही करत.
कोणाला कॉल करू?
कर ना पप्पांना.
आणि पप्पा गेले गावाला,
मग इथे पण गाडी कोण ठेवून गेले बाबा?
मग दुसरी गाडी घेऊन गेले ते.
मग चल ना घरी या.
अरे पण घरी कसं पावसात मी भिजलो तर मला बरं नसणार, मला ताप बीप आला तर काय करणार? तू मला दवाखान्यात घेऊन जाणार?
अरे आज मी एक पण नाही काम बरोबर करत.
बघा बघा नक्ष एले ब्लॉगर कसा रडतोय, इकडे बघ.
अरे या पोराला बोललो तुम्ही.
मी बोललो, माझा काय संबंध? थांब जरा, तू येत नाही ना नीट. बघा कसा रडतोय हा पोरगा. बघा हा ब्लॉगर बघा कसा रडतो.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है। नंबर एक का कमीना है। छी छी छी, आंखें देखो।
तिकडे बघ, तिकडे बघ.
बोला ना त्यांना.
कोणाला बोलू बबी, कोणाला बोलू?
झोप रे तू. बोला कोणाला तरी.
ए बबी, ए बबी, कोणाला बोलू?
अरे झोपणार रे तू बाबा.
<laughs> मग तू हसतो का रडतोय?
अरे झोप.
असं कसं चुप?
अरे झोपणार रे.
बघ पावसात गेला ना तर व्हिडिओ होता ब्लॉगर. पण तू ब्लॉग, अरे ब्लॉगर असून तू रडतो कसा काय?
मग तू घेऊन नाही जात ना म्हणून.
मी का घेऊन जाऊ? न केले ब्लॉगर असा रडतोय बघा.
बघा गेले ते सगळे पान खायला.
बघा बघा न केले ब्लॉगर बघा कसा रडतो.
शी रडका गाडीवाली कुठे गेले?
एक चुप.
रडका हो भी.
गेले ते गाडीवाले गेले पान खायला.
पानपट्टीला.
आता आम्ही या गाडीने जाणार आहे. आता इथे पाऊस, खूप पाऊस आहे इथे. पुढे आता डायरेक्ट गाडीत बसल्यावरती मी आता शूट करणार आहे. तोपर्यंत या पोराला बघा कसा रडतोय हा पोरगा, नग शेले ब्लॉगर बघा कसा रडतोय. आणि हा पावसात गेला तर याच्या पप्पांना व्हिडिओ पाठवायचे आपल्याला.
लव्या बॅग दे ना ती.
चला.
अरे मम्मी, बरोबर चालत नाही.
आता आम्ही गाडीत बसलो आहोत, पण माझा विचार चाललाय की गाडी मलाच चालवावी लागणार आहे असं वाटतंय,
अरे टच करावा लागतो सारखा तो म्हणून.
चल झूठा.
कारण की आमचा ड्रायव्हर आहे ना तो गेलाय.
ड्रायव्हर दादा,
ड्रायव्हर दादा ना आमचा.
हा ड्रायव्हर दादा आमचा गेलाय, तर त्याने
हा
ड्रायव्हर दादा,
असंच दादा
बघा,
ड्रायव्हर कधीपासून झाला पण तो?
हे बघा.
हा दादा
आणि
बघ रे, बघा हे दोघं एकटे एकटे पान खातायत, मला देत नाही.
मगाशी तू खातलं.
बघा
मी एक पण नाही खाल्ला खरोखर.
मी ह्यांच्या तोंडाकडे बघते, मला पान नाही दिलं.
अरे यार, मला पण नाही भेटत आहे ह्यांच्या तोंडाकडे.
आता लाईट बंद झालेली आहे,
हा, ते इथे लाईट बंद झालेली आहे.
कॅमेरा कुठे?
कॅमेरा हिच्याकडे दिलंय.
गाडी चालू आहे.
सोनू कॅमेरा कुठे?
हा?
ए जा घरी नीट.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
ये इथे बस.
काय नाही.
आता आम्ही सगळे निघालो, आता गाडीत बसलोय.
10 सेकंदाचे कोणतरी
अरे देवा,
मी सोनू मराठी.
अरे मला
ए बस ना इथे मध्ये बस ना आमच्या दोघींच्या.
क्विक क्लिप चालू केले.
हा बसलो बसलो.
असं नको बसू.
हे लॅपटॉप पाहिजे तर तिकडे घे.
बबी बघ तुझ्यामुळे तू बबी
तिथे कुठे आहे?
गाडीत सगळे बसले आहेत, पण अजून गाडीत कोणाला कुठे बसायचंय तेच ठरत नाही.
नीट बस. काका बघ कसे बसले, ताई बघ, मम्मी बघ कशी बसली. नीट बस ना.
आमचा बॉबी सारखा चाललाय की मला पुढे बसायचंय, पाठी बसायचंय, तेच
असंच बसतो बाबा, बस. आई इकडून
सोनू थोडी पुढे सरक.
चाललंय.
हा ती डोकं पुढे
मध्ये बसला तो.
बघा
करतो मला.
काय
बॉबी,
ए, इथे पाय सरक ना, पाय सोड ना.
बॉबी परत, बॉबी परत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
पप्पा नाही इकडून बघायला.
पप्पा इथे बघा.
ये सोडा ना मला, द्या ना.
पार्टी दे,
स्पीकर द्या.
पार्टी
गाडी स्पीकरच नाही पहिली बार.
आता तू मागितली, आता मी नाही घेणार.
Return gift
No return gift.
पकड ना.
आता आम्ही थांबलोय चाय प्यायला सगळे.
आपलं कुठलं
आता कुठे पोहोचलो आपण?
हे बघ, हे लागत नव्हतं,
कुठे पोहोचलो?
हॉटेल साई सहारा
हॉटेल साही सहारा पोहोचलोय.
तेव्हा तिथे लिहिलं.
हे लागत नव्हतं.
हे बघा.
चला चला आता एक लॉक करताय ना?
कुठलं बोलतो? नाही नाही, मी आहे बसलो, मी बसलोय.
हा तू बसतोय, तू येत नाही का?
हा नाही नको बसतो. आता झोपायचं आहे तर नको कॉफी वगैरे.
हा बसतोय गाडीत, मी पण बसते गाडीत.
दरवाजा बंद करून घे,
मी हाय, मी थांबा.
नाही राहू दे ना.
मग झोपशील तू तर मग.
ही आपली गाडी आहे. हे सगळे चाय प्यायला गेले. नाही येते, थांबा.
तू काय इथे बसलास?
मला फोटो काढ ना असं एक थंबनेलला टाकायला.
Good morning. आता सकाळचे वाजले 4:30. आता आम्ही कोल्हापूरला आलोय.
कोल्हापूर नाही ग, पोलादपूर.
पोलादपूर.
हा.
पोलादपूरला आलोय. आता बस स्टॉपच्या इथे आम्ही थांबलो होतो. आता आपण भजी खाणार आहे. आता आम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा बघितला म्हणून आम्ही इकडे आलो, दोघं जण चालत. आता आपण मस्त गरम गरम भजी खाणार आहोत.
आता
आमचा डेलीच आहे, आम्ही गाडीने आलो की आम्ही इथेच खातो भजी. भजी खूप छान असते, तुम्ही कधी आलात तर खाऊन बघा, छान लागते.
चला भजी खायला.
चलो. कावळा वाटतोय.
हे कुठे कावळ्याचा आवाज आला तुला?
चिव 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 असा आवाज आला.
आतमध्ये हे बघ, आता इथे अशी मस्त भजी भेटते.
पुढे
ओय ग, भजी को लाईन आहे.
खूप गर्दी असते इथे, आता पण गर्दीच होती.
तू काय येते? एक मिनिट थांब. हा, आली गोरी.
खूप गर्दी असते इथे, आता पण गर्दीच आहे बघा.
इकडे बघ जरा.
नाही दिसतंय दिसतंय बाबा. तो फायनल आमच्या आता भज्या झाल्यात.
प्लेट किती रुपये आहे भजी माहिती आहे का?
50 रुपये असेल.
35-40 रुपये.
हे दादा, एक प्लेट कशी आहे रे? एक प्लेट कशी आहे? 40.
ऐकलंस काय? बारक्या चार दे. एक पहिली the less ना?
तर आता भजी आम्ही घेतले आणि बघा आळशी पोरगी.
आता आम्ही परत चाय प्यायला उतरलोय सगळे आणि लवेश करंबळे इथे बसलेले आहेत. तुम्हाला दाखवते.
ते पण सेम टू सेमच आहे, माझी पण सेम टू सेम.
पीछे देखो, पीछे पीछे देखो, पीछे.
Says wish you happiness in the world.
मग हवेली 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 जायचं आहे.
ए चप्पल घाल.
भारी वाटते हवेली. बवाल बनवलंय.
बघा हवेली हवेली.
ए दाखवलं मी.
थांबा.
Bhapshi.
Haveli Haveli
किती वेळा एकच शब्द बोलणार पागल.
हवेली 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 लावली लावली.
मला आवडलंय ते तो बंगला मला खूप आवडलाय.
मी शिवाली हवेली लावली.
बंगला म्हणजे काय आहे ते, हॉटेल आहे ते, है ना? हवेली हवेली.
काय लिहिलंय सांग त्याच्यावरती?
मे बी
शे
काय लिहिलंय दिसतच नाही ते.
नाही ना, सांग ना.
तू मला ब्लॉग मध्ये टाकणार.
नाही नाही, सांग ना काय लिहिलंय त्याच्यावरती.
हवेली.
बघ, लाल अक्षरात काहीतरी लिहिलंय.
भाऊजी काय लिहिलंय बघा, मला दिसतच नाही ते.
थांब ना.
चंदनी हवेली.
काय काय?
चंदनी हवेली.
एक मिनिट.
नो गाइस, मत देखिए. टाटा बाय बाय, खत्म हो गया, गया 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 गया, टाटा बाय बाय, गया गया, वो गया.
काय रे, मला इथं नाही. हे <laughs>
अब हम जा रहे हैं चाय पीने, किधर लेके गए पता नहीं.
हा तेच ना.
उधर क्या बोलते हैं उधर बतख है.
चलो चल, एक कॉफी कॉफी पिऊन येऊ चल.
हाँ अच्छा, उधर दो बतख दिख रहे हैं मेरे को.
मरू दे त्यांना, जाऊ दे. ए जरा पाठून पाठून खोल जरा.
नाही घेऊ ना. कशाला इथून?
नाही नाही, इथूनच उघड.
और उसमें झोपाला दिख रहा है, मतलब
नाही खुलत.
हा, ते उघड.
झूला झूला वो दिख रहा है.
जा.
अभी देख के ये चलो.
झोपायला दाखव ना.
ए ये चल, ये देखो उधर बतख दिख रहे हैं. देख के नहीं पता नहीं. अरे लोग मेरे को मार रहे हैं भाई. हे असे एकामेकांच्या हुरावर पाय ठेवून झोपून येत आहेत. <laughs> शी, खाली चिखल आहे, चप्पल घालूनच या.
कुठे गेले?
तिकडे गेले तिकडे.
मग तुम्ही गाडी.
कसबा पेठ.
बोल सोनू, त्याच्यावर काहीतरी.
आता आम्ही कसब्या गावात आलो आहे.
सोनूला बोलता आलं तर ना.
हे शिवाजी संभाजी महाराज इथे अटक झाले, हे झाले.
ते संभाजी महाराजांना पकडलं होतं.
हे बघ.
हे बघा, संभाजी महाराजांचा स्टॅच्यू, स्मारक. तर पुढे आम्ही जातोय, आम्ही मंदिरात चाललोय.
कुठल्या मंदिरात? भैरी भवानी.
भैरी भवानीचं मंदिर आहे, तिथे आता चाललोय आम्ही.
मैरी बाबा.
येताना आम्ही फोटो काढू.
तुम्हाला देऊ.
आता बोल, आता बोल.
औदुंबर प्रतिष्ठा कसबा संगमेश्वर.
काय गेले, काय गेले.
हे गणपती बघ.
आता आता इथे कुठं आलो?
बापरे, रस्ता बेकार आहे.
रस्ता बघा कसा मस्त आहे जंगलातून.
ओ बाळा,
जंगल जंगल पता चला.
इथून पाणी जास्त गेलंय ना.
कुठं पोहोचलो आता?
पहा आता हे बघ इकडे.
आता कुठं?
हे त्यांचं घर माहितीये का तुम्हाला?
माहिती आहे, माहिती आहे.
तर गुड मॉर्निंग. आत्ता वाजलेत 8. आपण आता लास्ट टाइम पोलादपूरमध्ये थांबले. त्यानंतर थोडे आपण व्ह्यूजचे पण फोटो टाकलेत आणि आता वाजलेत 8 आणि बघा
हम्म.
काय?
असं लाव. लाव ना, असं पकडत बघितलं, सांगायला लागतं.
दे. भटजी काका आलेत. भटजी काका नाव सांगाल. हा, पहिल्यांदा घातलंय मीच्या डोक्यात फुल. इश इश कर, इश कर.
ते पण मी आणून दिलं मी.
हा
Love you forever.
जा, गाडीजवळ थांबा, गाडीजवळ थांबा.
जा बोलतोय.
जाऊ दे, इथं जाऊ दे. आता मी तुम्हाला सांगतो, आता आपण आलोय कसबा गावात.
हे बघ, लाजाळूचं झाड.
ए अरुणा या, त्या अरुणा गेले गाडीजवळ. आणि मी ह्याच्यासाठी आत्ता शूट करतोय कारण की आता आम्ही आहे कसबा गावात. कसबा गाव म्हणजे तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आपले छत्रपती संभाजी महाराज यांना 1 फेब्रुवारी 1681मध्ये मुघलांनी इथे पकडलं होतं. मी ज्या ठिकाणी आता आहे तिथे हे मंदिर आहे. त्या मंदिरापासून 100 मीटरवरती, म्हणजे मॅपवरती आम्ही बघितलं, आपला जो सरदेसाई वाडा त्याला म्हणतात, जिथे संभाजी महाराजांना मुघलांनी पकडलेलं, तो 3 मिनिटावरती आहे. आता बाकीचे सगळे आंघोळ करायला गेलेत कारण की मंदिरात जायचं आहे. तर मंदिरात जाऊन आल्यानंतर आपण जाऊया. मी आता हे लोक तर बोलतायत की काहीतरी लेट झाला आहे किंवा काय, पण नाही, आपण जाताना मी थांबायला लावणार आणि तिथे मला जायचं आहे, मला बघायचं आहे ते. तर आपण ते सुद्धा आपण आपल्या ब्लॉगमध्ये घेऊ, म्हणजे काहीतरी नवीन खूप. आणि खरंच असं गावच्या वातावरणामध्ये सकाळ सकाळ असं फिरायचं. आणि मी आलो एकटाच, तर अरुणा पण आली, तिला पण मी पळवला कारण की का नाही इथे मस्त वाटतं, एकदम शांतता, एकदम खूप शांतता आहे, खूप शांतता आहे. अजून आपल्याला अरुणाच्या गावाला सुद्धा जायचं आहे, मग तिथे पोचल्यावरती अजून काय काय बनवतं काय माहिती. तर चला डायरेक्ट आता आपण मंदिरात, सोनू जाईल, मी मंदिरात नाही जाणार आहे कारण की नाही जायचं आहे. तर सोनू गेल्यानंतर सोनू करेल तिकडे सगळं शूट तिच्या मनाप्रमाणे. आणि तिचं पण <laughs> असं आहे की तिला पण ब्लॉग शूट करायचं आहे, तर तिचं म्हणणं आहे की माझा ब्लॉग तिला शूट करायचा आहे, तर म्हणून तिला दिला आहे. मध्ये मध्ये ती करेल, मध्ये मध्ये मी करेल, पण जसा ब्लॉग होईल तसा ॲडजस्ट करून घ्या. बाय.
शेवटी हे कसे ब्राह्मण ब्राह्मण फितुरी होऊन त्यांना आपल्या काबीज करायचं.
हा.
तर आता हे लोक मंदिरात चालणार आहे,
हा खरा इतिहास कोण सांगत आलं का लक्षात?
अच्छा.
खरा इतिहास काय आहे माहिती आहे का?
तर मी आणि अरुण आता चाललो तिकडे
ब्राह्मण फितुरी होते आणि संभाजी महाराजांना
हा.
महाराजांच्या वाड्यावरती.
पकडून दिले.
पकडून दिलं.
हे आहे, पण ते आता छावा पिक्चरमध्ये पण तो भाग दाखवत नाही दाखवत आहे, कारण का ब्राह्मणांची सत्ता आहे ना, असा प्रॉब्लेम आहे.
नाही दाखवत. हा.
चला
आणि ही प्रॉपर्टी ब्राह्मण.
तर मी तुम्हाला जसं बोललो तसं आता हे मंदिरात चालले घरातले सगळे. तर मी आणि अरुणा महाराजांचा वाडा बघायला जाणार आहे. तर त्यामागे पण खूप काही गोष्टी त्या मला काकांनी सांगितल्या, पण त्या ब्लॉगमध्ये आम्ही नाही टाकू शकत, कारण की त्यांनी आम्हाला सांगितलं की असं ब्लॉगमध्ये टाकू नका असं.
अशा गोष्टी दाखवल्या बाहेर नाही गेल्या त्या गोष्टी नाही दाखवायच्या, सांगायच्या.
तर आपण जाऊ
वाव, मूर्त्या बघ बाप्पाच्या,
इथे गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत, आपण येताना बघू. पहिला आपण जाऊन बघून येऊ. खूप
समर्थांची मूर्ती, स्वामी समर्थांची.
खूप शांतता आहे इथे. खूप मंदिरच मंदिर आहेत खूप. हे बघा ना, खूप जुन्या काळातली घरं आहेत इथे सगळी.
कुठून बोलले काका?
पुढे
एवढे मोठे मोठे का फुलं दिसतात?
हे बघ, इथे काका आईस्क्रीमचं दुकान काहीतरी बोलले ना. तर चला आपण जाऊ चालत चालत. जरा पुढे गेलो की शूट करतो. आता जरा चालतोय हे ना इथे,
इथून
इथूनच आहे. तर संभाजी महाराजांचं इथे स्मारक आहे, तर आपण जाऊया.
इथून किती मस्त आलं असतं.
घेऊन आपण तिथे पण विचार पण नव्हता केलेला या ब्लॉगमध्ये असं काही होईल, पण आलोय. आणि हे महाराजांचं स्मारक आहे इथे.
रोज दिवाबत्ती करतात इथे, दिवाबत्ती रोज करतात वाटतं.
हां,
प्रॉपर पूर्ण हे नाही येते पण
तर आम्ही आलोय. तर चला, तर आपण आलोय वाड्याजवळ. वाड्याची तुम्ही अवस्था बघू शकता की काय झाले.
पण नक्की हाच येतो.
हो, तिथून जाऊ नाही शकत. आता हाच वाडा ना, हाच वाडा ना.
हा हा तिकडे मंदिर आहे पुढे.
कुठे?
इकडे.
इथूनच जायला ना रोड.
हा
चल.
हा हा.
तर इथे पाणी साठलंय, त्यामुळे आपण जवळ नाही जाऊ शकत, पण मी तुम्हाला दाखवतो.
हे बघा,
खूप भारी आहे ना पण.
हा वाडा आहे. तिथे आल्यावर ते काय म्हणजे खूप काय तर शब्दच निघत नाही माझ्या तोंडातून, काय बोलायचं काय नाही. ते मंदिर आहे इथे सर खाली मंदिराकडे जायचा रोड हाच आहे का? नीट चिखल बघ. हे मंदिर आहे. हा आहे बघ, इथे मंदिर आहे.
मंदिराची पण हालत बघ ना काय करून ठेवली ती. रतांबे बघ कसे पडलेत. बापरे केवढे आहेत ते.
खराब झाले पण पावसामुळे पडले ते अरुणा. अरे हे असं बघून ना तुम्ही काय म्हणजे असं काय बोलू आणि काय ना काय नको बोलू,
केअरच नाही केली नंतर कोणी त्याची.
शब्दच नाही ते तरी खरंच.
हे बघ, हे मंदिर आहे लगा नंदीचं हे बघ पुढे आहे.
चल चल आपण मंदिरात जाऊ.
मंदिरात नको जाऊ तिथे.
अरे हा सॉरी, मंदिरात नाही जायचं ना तर मी तुम्हाला दाखवलं आतमध्ये जाऊन. पण हे मंदिर आहे. अरे काय अवस्था झाल्या यार, हे त्या काळात कसं असेल याचा विचार सुद्धा आपण काय करू शकत नाही. असं हे ठिकाण आहे. प्रत्येक
नंदी नंदी महाराजांचं हे आहे.
मंदिरात काळोख दिसतोय, पण थोडं मी शूट घेतो, नंतर आपण ब्लॉग कंटिन्यू करू.
ही पत्रावळीला वापरतात ती पान आहेत ना?
हे नाही स्मारक ते माझ्या मते.
तेच ते बोलले ना ते काका.
आपण विचारू कोणाला तरी. थांबा मी करतो. तर मी मगाशी नाही बोललो पण आता बोलतो, जिथे संभाजी महाराजांना पकडून ठेवलेलं तर ते मला पण जे आहे समोर ते दाखवायचं आहे म्हणून ते हे ठिकाण आहे ते. आणि नाही माझ्याकडे काय शब्द आता. तर चला मी निघतो.
रेशमा बिल्डिंग.
आणि आता आम्ही ऑलरेडी अशा गोष्टी सगळ्या बघून ऑलरेडी टेन्शनमध्ये होतो की कसं असेल, काय झालं असेल. त्याच्यामध्ये असं म्हणजे आमच्या मागे ना गाय लागलेली, गाय अशी अशी करत होती ही पोरगी बघा.
आंबा.
आम्ही परत वाटत मी ते घेतलं नाही कारण की चुकून माकून अंगावरती धावत बिवत आली तर करणार काय.
गाभण होती ती, गाभण.
तर आम्ही परत वाड्याजवळ असं जाऊन खालून फिरून आता वरती आलो.
नशीब दुसरा रस्ता होता, दुसरा रस्ता नसता तर काय केलं.
हां, ती आमच्या मागेच लागलेली. आला आता आम्ही तर परत स्मारकाजवळ आलोय. आता जातो.
चला पप्पा ओरडतील.
आम्ही दोघं जण झालोय आणि आता सोनूची रिएक्शन बघायची आम्हाला की काय होतंय. आजचा पण ब्लॉग आपला खूप मोठा होईल असं तर वाटतंय मला. तर बघू आपण घरी जायचपर्यंतचा एक ब्लॉग बनवू, दुसरा ब्लॉग परत बनवू. इतना काय उसमें मोठे मोठे ब्लॉग बनवले तर तुम्ही लोक बघत नाही.
रे चिक्कडमधून चालतो रे. पोलीस
आणि माझीच बायको घ्या ना, तुम्हाला बोलून काय फायदा. माझीच बायको बघते ब्लॉग ना, साधं त्याला एक लाईक करत ना कमेंट करत, ते तर मी कसं करणार तिच्या मोबाईलमधून.
बघते मी, लाईक करते मी, comment पण करते.
चला आता डायरेक्ट गाडीजवळ जाऊ आणि जेव्हा निघू नाही निघू नाही
ए इथे प्रेरणा टेलरिंग आहे.
काय संबंध. तर <laughs> आता तुम्हाला मी दाखवतो ते, म्हणजे मी नाही दाखवत, सोनूला आम्ही दुसरा मोबाईल दिलाय मंदिरातला शूट करायला.
प्रेरणा प्रेरणा टेलरिंग आहे, प्रेरणा टेलरिंग. इकडे इकडे प्रेरणा टेलरिंग आहे.
तर हो शिवा, तुला शिवा.
लगा कपडे शिवायचे आहेत का?
यशनी पण इथे काढलंय लॉन्ड्री, यशकडे देऊ कपडे आपण लगेच धुवायला. तर बाय बाय, ती पालतू करणार आता, बाय बाय. आणि हे बघा मंदिरात जायचंय तरी पण माणसं बघा बघा मेकअप, मंदिरात मेकअप करून जातात ते लोक.
थांबा जरा, मेकअप करून जायचं असतं.
आंघोळ केल्या ना,
मी आंघोळ केली, मी कशी दिसते?
आंघोळ केली तू, आंघोळ केली.
मी छानच दिसते.
तर आपण आता जो ब्लॉग केला की आपण आता कसबा गावात आहे आणि हा अचानक ब्लॉग झाला आहे आपला. ब्लॉग म्हणजे ब्लॉग होणारच होता, घरी जायचा, पण आपण छत्रपती महाराजांच्या वाड्यावरती गेलेलो.
तो एक मला असं वाटतंय की हा गावाला जाण्याच्या ब्लॉगमध्ये नको, हा आपण सेपरेट ब्लॉग टाकू, कारण की तिथे फक्त महाराजाच आहेत. असेल स्टार्टिंगला थोडंफार, पण बघा तुम्ही खूप भारी वाटेल. एक 5 मिनिटाचा पण व्हिडिओ आहे, पण त्याच्या आधी मी जेवढं शूट केलं तिथं टाकावं लागेलच. आणि आता इथून नवीन ब्लॉग मी चालू करणार आहे, पण हा ब्लॉग पहिला संपवतो आणि मग दुसरा ब्लॉग मी चालू करतो. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.